नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण वनस्पती पेशी व प्राणी पेशी यांची माहिती पाहणार आहोत. झाडं, झुडपं, गवत यांचे शरीर छोट्या छोट्या पेशींपासून बनलेले असते. या पेशींवर एक कडक भिंत असते, जी त्यांना आकार देते आणि मजबूत करते. ती पेशी म्हणजेच वनस्पती पेशी. यामध्ये हरितद्रव्य असते, जे सूर्यप्रकाशात अन्न बनवते. ही प्रक्रिया म्हणजेच प्रकाश संश्लेषण. वनस्पती पेशीत एक मोठी पाण्याची पिशवी असते, जी पाणी आणि अन्न साठवते. आता पाहूया प्राणी पेशींची माहिती. प्राणी, माणसं, पक्षी, कीटक यांचे शरीरसुद्धा पेशींनी बनलेले असते. या पेशींच्या भोवती कडक भिंत नसते, फक्त एक पातळ थर असतो. यामध्ये हरितद्रव्य नसते, त्यामुळे प्राणी स्वतः अन्न तयार करू शकत नाही. यामध्ये छोट्या रसण्या असतात आणि काही पेशींमध्ये साफसफाई करणारे भाग म्हणजे लायझोझोम असतात. अशा पद्धतीने पीएमश्री मौलाना आझाद विद्यालयातील विद्यार्थ्यांनी नाविन्यपूर्ण विज्ञान केंद्रातील वनस्पती पेशी व प्राणी पेशी यांचे मॉडेल वापरून या दोन्ही पेशींचा अभ्यास केला.